बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी तसेच सिन्नर तालुक्यातील सर्व दशनाम गोसावी समाज बांधवांनी आमदार बच्चू कडू यांचे आभार मानले. महाराष्ट्र राज्यातील दशनाम गोसावी समाज बांधवांच्या उन्नतीसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याबाबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन मागणी केल्याबद्दल दत्तात्रय गोसावी तसेच सिन्नर तालुक्यातील दशनाम गोसावी समाजाच्या वतीनं आमदार बच्चू कडू यांचे आभार मानण्यात आले. दशनाम गोसावी समाजाच्या मागण्या विधिमंडळात मांडून इतर समाजाप्रमाणेच राज्यातील दशनाम गोसावी समाज बांधवांच्या उन्नतीसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी आमदार बच्चू कडू यांनी पत्राद्वारे केली.
अजितदादा साहेब, आपली एक वेळ चर्चा झाली होती की या महाराष्ट्रामध्ये मायक्रो ओबीसीमध्ये त्यातही इतके गरीब काही आहेत, म्हणजे त्यातले गोंधळी असतील, नाथजोगी असतील, गारुडी असतील, ते महादाचं सोंग घेतात, हे जे या प्रकारचे जे कलाकारी करतात किंवा गावोगावी भिक्षा मागतात, भिक्षेकरी असतील, गोसावी असतील, हे जे समाज आहेत अध्यक्ष महोदय, अतिशय दुर्लक्षित या महाराष्ट्रात समाज आहे. मोठे ओबीसीचे समाज प्रगल्भ झाले अध्यक्ष महोदय, प्रगल्भ म्हणता येत नाही पण बऱ्यापैकी आले. पण हे जे छोटे आहेत ना अध्यक्ष महोदय, जे भिक्षेकरी आहेत, जे छोटे छोटे आपले कार्यक्रम करतात, सोंग घेतात, हे समाज अतिशय गरीब आहेत. या गरीब समाज दहा बारा समाज आहेत, या गरिबांसाठी अध्यक्ष महोदय दादांना माझी विनंती आहे की याच्यावरही आपण एखादं मंडळ करून हा खरोखर म्हणजे सगळ्या जर एस सी पेक्षाही पिचलेला आणि दबलेला हा जर समाज असेल तर हे समाज अध्यक्ष महोदय, आणि म्हणून याच्यावरही आपण त्यांना आर्थिक ताकद कसा देता येईल भविष्यात आपण किंवा आपल्या भाषणात त्याचा उल्लेख करा अध्यक्ष महोदय. आणि शेवटचा अध्यक्ष महोदय, लोहारी काम करणारा आपला एक महाराष्ट्र समाज आहे, त्याला आपण पंचाळ म्हणतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय विविध प्रकारचे मग ओबीसी पंचाळ, हे पंचाळ ते असे वेगवेगळे त्यांचे घटक अध्यक्ष महोदय. ते अध्यक्ष महोदय आपल्या शेतकऱ्यांसाठी विळा आहे, ते विडे वगैरे बनवण्याचं त्या याच्यामध्ये भट्टीमध्ये तयार करून करायचा प्रयत्न करतात अध्यक्ष महोदय. गावोगावी भटकत भटकती जमात आहे अध्यक्ष, समाज आहे, त्यांची एकच इच्छा आहे की आम्हाला ओबीसीच्या ऐवजी एन टी मध्ये आमचा समावेश केला तर आम्हाला न्याय मिळेल. यावरही शासनाने गंभीरपणे विचार करावा. आणि शेवटी.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.